काहीतरी देणं लागतो, बरोबर आहे की नाही? त्यामुळे हे थोडंफार देणं तरी समाजाला दिलं पाहिजे, हा उद्देश प्रत्येक वेळेस आपले गुगळे परिवार इथे बाळगत असतात. कारण कैलास चांदीबाई गुगळे यांच्या मार्गदर्शनाखाली वाढलेला हा संपूर्ण परिवार आहे आणि मी पण त्यांच्याच मार्गदर्शनाखाली वाढलोय. कारण सांगायचं आठवण आहे म्हणून सांगतो, मी माझा पहिला जॉब गुगळे परिवाराने अरिहंत सुपर शॉपीने ज्यावेळेस जे आईस्क्रीम पार्लर होतं ते आईस्क्रीम पार्लर चालू केलं होतं, त्यामध्ये मी पहिला जॉब केला होता आणि पहिला 1200 रुपयाचा पगार मला गुगळे परिवाराने दिलाय. जोरदार टाळ्या वाजवायच्या गुगळे परिवारासाठी खऱ्या अर्थाने. आणि त्याच गुगळे परिवाराच्या संस्काराने मी वाढलेलो आहे. त्याच आमच्या चांद्याची, कैलासवासी चांद्याची, त्यांनी एवढं प्रेमाने मला भरवलेलं आहे की विचारायला सोय नाही आणि खूप खूप चांगलं शिकवलंय. म्हणून मी तुमच्या समोर थोडाफार प्रमाणात तरी पुढे व्यवस्थित आहे, बरोबर आहे की नाही? हे महत्वाचं आहे. जोरदार टाळ्या पुन्हा एकदा गुगळे परिवारासाठी वाजवायचे. आणि आता आपण पहिला लकी ड्रॉ काढणार आहोत. चिठ्ठी काढून आपण याच्यामध्ये टाकणार आहोत, ओके. आणि ही चिठ्ठी आपण नंतर बाहेर काढणार आहोत. बघूयात पहिला लकी ड्रॉ कुणाला लागतो आणि 1,11,111 बक्षीस कुणाला मिळतंय ते. ओके, आपण ही सोडत ही चिठ्ठी काढणार आहोत. ते म्हणजे अरिहंत सुपर मार्केट चे सर्वे सर्वा सन्माननीय जवाहरजी गुगळे साहेब यांच्या हस्ते जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत. सन्माननीय जवाहरजी गुगळे साहेब. मिक्स करा, मिक्स करा. आणि हे सगळं काही तुमच्या समोरच आहे, बरोबर आहे की नाही? सगळं काही तुमच्या समोर आणि पारदर्शक पारदर्शक व्यवहार करण्याचं काम प्रत्येक वेळेस अरिहंत सुपर मार्केट करत असतं. आणि हा व्यवहार देखील, हा देखील एक व्यवहार आहे, तो देखील पारदर्शकपणे तुमच्या समोर सर्व होईल. बघूयात कुणाचा आहे ते नंतर आपण बघणार आहोत. ओके, ही तुमच्या समोर ही चिठ्ठी याच्यात टाकलेली आहे. 1,11,111 रुपयाची पहिली चिठ्ठी. चला, यानंतर कथे सरांना विनंती करतो आपण पुढे यावं. सन्मान्य कथे सर, आपणास विनंती, आपण पुढे यावं. तुमच्या शुभ हस्ते आपण पुढची चिठ्ठी काढणार आहोत फ्रीज साठी, डबल डोअर फ्रीज. कोण आहे तो भाग्यवान आपण नंतर बघणार आहोत. आणि या गुलदस्त्यामध्ये ही चिठ्ठी बंद आहे. डबल डोअर फ्रीज ही दुसरी चिठ्ठी. तिसरी चिठ्ठी वॉशिंग मशीन. बघूयात कोण मानकरी या गुलदस्त्यामध्ये जमा होणार आहे ते बघूयात. चला, कथे मॅडमला विनंती करतो, डॉक्टर कथे मॅडम आपल्यास विनंती, आपण पुढे यावं. आपल्या शुभ हस्ते आपण ही चिठ्ठी काढावी.
बघूयात काय माहिती आता कथे मॅडमने कोणाची चिठ्ठी काढली ते, हो की नाही? कथे मॅडमला पण प्रश्न पडला असेल कुणाची निघाली असेल काय माहिती, पण निघेल कोणीतरी ते भाग्यवान असणार आहे. चतुर्थ क्रमांक 32 इंची टीव्ही. चला डोंगरे काका, डोंगरे काकांना विनंती वरती या मंचावर. चला जोरदार टाळ्या वाजवायच्या डोंगरे काकांसाठी. डोंगरे काकांच्या शुभहस्ते काढूयात आपण, कारण डोंगरे काका हे व्यक्तिमत्व अतिशय आनंदी आणि अतिशय हरवणारे असं व्यक्तिमत्व आहे. खऱ्या अर्थाने आमचे मार्गदर्शक असले डोंगरे काका यांच्या शुभहस्ते आपण ही चिठ्ठी काढत आहोत. बोला गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. या डोंगरे काका, असं असं मिक्स करा. बघूया चतुर्थ क्रमांक 32 इंची टीव्ही कुणाच्या भाग्यामध्ये आहे. 32 इंची टीव्ही आपण बघूयात. आणि पाचवं बक्षीस आहे बजाज फॅन. पाचवं बक्षीस बजाज फॅन. चला सन्माननीय भावे दादा तुमच्या हस्ते काढूया. चला आपल्या अरवी गावचे सरपंच तसंच विद्या डेकोरेटर्स अँड आराध्य इव्हेंटचे सर्व सर्व सन्माननीय भावेदादा डोंगरे यांच्या शुभ हस्ते आपण ही पुढची चिठ्ठी काढूयात. पाचवं बक्षीस बजाज फॅन. कोणत्या भाग्यवान विजेत्याला ही चिठ्ठी लागते ते आपण नंतर बघणार आहोत. प्रथमतः त्याची चिठ्ठी या गुलदस्त्यामध्ये आपण ठेवणार आहोत. भावेदादा डोंगरे ठेवा यात. Okay, thank you sir. बरं मला हे सांगा, आजच्या या कार्यक्रमाला सगळ्यात पहिलं कोण आलं? तुम्ही आला होता वहिनी? वहिनी वहिनी आहेत का? इकडे रुपाली, रुपाली हिरामन हांडे यांच्या शुभ हस्ते आपण सहावं बक्षीस ओव्हन आहे ते आपण बक्षिसाची सोडत करणार आहोत.
हिरामन हंडे.
PDCC बँकेच्या माजी संचालिका तसेच आमच्या मार्गदर्शिका राजसाई बोरकर यांचे इथे शुभेच्छा आगमन झाले. आपल्याला विनंती करतो आपण मंचावर यायचं. राजसाई बोरकर आपणास विनंती आपण मंचावर यावं. शेवंत उद्योग समूहाच्या सर्व सर्व राजसाई बोरकर या मॅडम, या पुढे वहिनी. हा, नाव काय म्हणालात?
रुपाली रमण हंडे.
रुपाली हिरामन आणि तुमचीच लागली तर किती खुश होईन बाया, मी किती खुश होईल की नाही, विचारायलाच होईल नाही.
हंडे.
काही नाहीये, कुणाला पण लागू द्या, सगळ्यांच्या आनंदामध्ये आपला आनंद आहे, बरोबर आहे की नाही? जोरदार टाळ्या वाजवायच्या वहिनींसाठी, जोरदार टाळ्या. चला चिठ्ठी काढायची वहिनी आहे, असं करा, हा मिक्स करा, छान, व्हेरी गुड. हा टाकाय. हा सहावा क्रमांक ओव्हन हे गुलदस्त्यामध्ये बंद. सातवा क्रमांक मिक्सर. वहिनी तुमचं नाव?
सुधाकर.
सुशीला डोंगरे.
सुधाकर डोंगरे.
आणि या तुमच्या सुनबाई का? मुलगी आहे का? म्हणजे मुलगी माहेरी आले का? वा वा वा, छान. म्हणजे बघ मुलगीला तर गिफ्ट लागलं तर किती खुश आहे की नाही? हा बरंच होईल की नाही? छान. बघूयात आता आमच्या या मायमौली चिठ्ठी कोणाची काढतायत, बघायची नाही बरं का. आणि यानंतर आमच्या मार्गदर्शिका बोरकर यांना विनंती करतो की आपण पुढे यावं. राजसाहेब बोरकर आपल्या शुभ हस्ते आठव्या क्रमांकाचं बक्षीस इंडक्शन आहे. इंडक्शन कुकर कोणाला मिळतो ते? हा सगळं मिक्स करा, मिक्स करत आहे. हा व्हेरी गुड. बघूयात की अजून एक आठव्या क्रमांकाची चिठ्ठी गुलदस्त्यामध्ये जमा. नववा क्रमांक आमचे मार्गदर्शक सन्मान्य तंवर सरांचं इथे आगमन झालंय. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचे सन्मान्य तंवर सर, आपणास विनंती आपण मंचावर यायचं. सन्मान्य तंवर सर यांच्या शुभहस्ते आपण हे नवव्या क्रमांकाचं साऊंड बॉक्स आहे. सरांनी आम्हाला कधीच शाळेमध्ये साऊंड वाजवून दिला नाही, कारण साऊंड वाजवलं असतं तर शिक्षण नसतं झालं, बरोबर की नाही सर? आणि खऱ्या अर्थाने सर मला तुमचं वय विचारायचं, वय किती सर?
59.
वाटतं का तुम्हाला 59 वय असेल म्हणून सरांचं? जोरदार टाळ्या वाजवायच्यात, कारण खऱ्या अर्थाने तरुण विचाराचे आणि उमद्या विचाराचे आमचे सर आहेत. आम्हाला थोडंसं वाटतं की सरांकडे बघितलं पाहिजे, रोज वॉकिंग केलं पाहिजे आणि जिम लावली पाहिजे, बरोबर की नाही गुगळे सर? गरजेचं आहे खूप. चला सरांच्या शुभ हस्ते मस्तपैकी आपण एक चिठ्ठी काढत आहोत. नवव्या क्रमांकाचं बक्षीस साऊंड बॉक्स. आणि अरिहंत परिवाराचे सन्माननीय रमेशजी गुगळे साहेब यांचं देखील शुभ आगमन, आपलं मनपूर्वक स्वागत. धन्यवाद सर, आपण इथे थांबायचं. यानंतर दहाव्या क्रमांकाचं बक्षीस ट्रॅव्हल बॅग. बघूयात कुणाच्या नशिबामध्ये ट्रॅव्हल बॅग लागते आणि हे ट्रॅव्हल बॅगचं कुपन काढत आहेत ते रमेशजी गुगळे सर. जोरदार टाळ्या वाजवायचे. या सर, रमेशजी गुगळे सर या.
उघडायची नाही, ते गुलदस्त्यात ठेवायची आपल्याला, कुणाचं आहे ते आपण नंतर बघूयात. आणि यानंतर 10 महत्वाची ती 10 प्रथम बक्षीस होती ती आपण काढलेली आहेत. आणि या गुलदस्त्यामध्ये आता जी 10 पुढची बक्षिसं आहेत, 10 पुढचे लकी ड्रॉ आहेत, त्या म्हणजे मानाच्या पैठणी. आता 10 मानाच्या पैठणी कुणाला मिळतात हे पण मला माहित नाहीये. आता इथले मान्यवर मंडळी काढणार आहेत, बघूयात. चला मान्यवर मंडळींना विनंती करतोय जे उपस्थित आहेत त्यामध्ये आमच्या सासरवाडीच्या ज्यांचं नाव काय म्हणलं तुमचं?
पल्लवी गावडे.
पल्लवीताई गावडे. इकडचं नाव तेच ना, तिकडचं काय माहेरचं?
पल्लवी पुंडे.
पल्लवी पुंडे. हा म्हणजे माझी मेवणीच आहे, म्हणून म्हटलं चला मेवणीला थोडंसं हे बरोबर की नाही एक चान्स दिला पाहिजे. चला यावरती मंचावर यायचे, जोरदार टाळ्या वाजवायच्या आमच्या गावडे वहिनींसाठी, जोरदार टाळ्या. आजीबाई या इकडे, चला आजीबाई या. बाई मुडद्या काय कळतं की नाही, चालायला जमते ना आजी? हा चला चला या इथून या इथून या इथून. हा माझा बोट धरा धरा. हा नातू आहे ना तुमचा, आहे ना? हा फक्त हिस्स्यामध्ये हे नको मागू, माझ्या जमिनीमध्ये हिस्सा नको मागू, आहे की नाही? हा चालेल ना, कधी आलं का हिस्सा? चला आजीबाईसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्यात, गावडेबाईसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्यात. हा या. किती एकर जमीन आजी?
140 आहे.
140 एकर आहे बाबू. आजी मी तुझाच पोरगा आहे. 140 एकर 10-20 भेटली तर लय आलं आपल्याला. आजी नाव काय तुमचं?
जयबाई बाबराव मोरे.
सईबाई बाबूराव मोरे. आलात कुठून?
सामनूरवरून.
कुठून?
सामनूर.
सामनोरवरून. कुठं आलंय गाव सामनोर? बापरे किती लांबच्या आजी आल्या, बरोबर नाही? इथं बघितलं का अरिहंत सुपर मार्केटचे ग्राहक किती किती लांबवर आहेत. जोरदार टाळ्या वाजवायच्यात माझ्या आजीबाईंसाठी. चला आणि खऱ्या अर्थाने अरिहंत सुपर मार्केट इकडून इकडून या, या अंगाने या. हा असं मिक्स करा, व्हेरी गुड. हा आजी आजी आजीला ते सगळं गहू बिहू करायची सवय लागली ना, हा त्याच्यामुळे आजी पारा एकदम उलट पालट करून ठेवला आजीने. हा बास बास आजी बास. हा आता उचला एक चिठ्ठी उचला, एक चिठ्ठी उचला कुठली पण. हा द्या माझ्याकडे. चला पुढच्या माता बहिणीला विनंती करतोय. गावडे वहिनी तुम्ही काढली? ओके चला. त्यांच्या मागचे चष्म्यावाल्या वहिनी आहे. हा या तुम्ही, चला चष्म्यावाल्या वहिनी. हा या, चला या या, चला आजी या, चला. हा आजीबाई चला, मी तुम्हाला बोट धरून परत खाल्ले तो. चला चला पटकन, चला पटकन पटकन. तुमचं नाव काय वहिनी?
नंदा विजय डोके.
नंदाताई विजय डोके यांच्या शुभ हस्ते ही पुढची चिठ्ठी निघते.
आणि अजून बऱ्याच माता भगिनी आहेत, कोल्हे वहिनी पण आल्या आहेत. कोल्हे वहिनी कशा आहात? बऱ्यात? नाश्ता बिष्टा झाला? जेवण करून आलात? हा करायचंय का? बरं ठीक आहे, इथे अल्पभार आहे, थोड्या वेळानंतर आपण मस्तपैकी वडेबिडे खावत मस्तपैकी. ओके चालतंय. चला मंचावर यायचंय, कोल्हे वहिनीला विनंती, मंचावर जायचंय. अजून कोण कोण आलं इकडे? नमस्कार मॅडम, कशा आहात? बऱ्या आहात का? व्यवस्थित ना? हा मॅडमला पण गरजेचं आहे, कारण मॅडम आमच्या पुढच्या वर्षीची फी जरा कमी होईल, बाकी काही नाही. चला मॅडमला विनंती वरती मंचावर यायचंय. नाव काय म्हणलात पूर्ण?
पद्मा ताजने.
पद्मा ताई ताजने यांना विनंती आपण मंचावर यायचे. चला जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत पद्माताई ताजने. अजून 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 आमचे पत्रकार बंधू देखील इथे आले आहेत. शेळके परिवार आपलं मनापासून स्वागत आहे. चला शेळके सर तुम्हाला विनंती करतोय, चला या मंचावर यायचं. निर्भीड असे पत्रकार सन्माननीय राजूदादा शेळके आपणास विनंती करतोय, आपण मंचावर यायचं आहे. आपल्या शुभ हस्ते ते पुढचं बक्षीस काढायचं. थोडं एक 2 मिनिटं, 2 मिनिटं लगेच आपण लकी ड्रॉ काढणार आहोत. चला एक 2च मिनिटामध्ये आपण लकी ड्रॉ संपन्न होणार आहोत. चला पटकन चला, पुढचे लकी ड्रॉ देखील आपण लगेच काढणार आहोत. वरून राजा थोडासा जास्तच. हा हा झालं झालं, चला लवकर सर तुम्हीच काढा पुढचे. चला सन्मान्य राजेंद्रजी शेळके साहेब यांच्या शुभ हस्ते. एक सर या, या तुमच्या हस्ते या. हा वहिनी काकू तुम्ही पण या, गुरु काकू तुम्ही पण या. चला हा चला पटपट. हा पुढची काय त्याला हळू आहे थोडंसं करा. किती झाले? एक 10. आणि हे 20 महत्वाचे लकी ड्रॉ आपण काढलेले आहेत आणि या गुलदस्त्यामध्ये बंद आहेत. जोरदार टाळ्या वाजवायच्या सर्वांनी अरिहंत सुपर मार्केटसाठी आणि या संपूर्ण परिवारासाठी. सन्मान्य निलेशजी गुगळे साहेब यांचं देखील आगमन आहे. निलेशजी गुगळे सरांना विनंती करतोय, शेडमध्ये सर्वांनी थांबावं अशी आपणास विनंती. शेडमध्ये थांबा. कुणाची चावी पडलेली आहे, चावी माझ्याकडून घेऊन जायची आहे. चला शेडमध्ये, चला शेडमध्ये. हमीद भाई हा साऊंड एक जरा थोडासा पुढे लावा फक्त. Hello hello hello, mic check, hello. Varun Raja जास्तच प्रसन्न आहे आज, काही हरकत नाही. तरी अरिहंत सुपर मार्केटने नियोजन अतिशय चांगलं केलेलं आहे. तुम्हाला त्रास होऊ नये, तुम्ही भिजू नये म्हणून शेडमध्ये देखील तुम्ही इथे उभे राहू शकता. एक 5-10 मिनिटात आपण लगेच तिकीट करून घेऊयात. हा चला थोडस मागे सरका, थोडस मागे. सर्वांना विनंती, थोडस मागे मागे सरका. मावशी काकू जरा सर्व मागे मागे सरका, थोडस मागे सरका. आपण लकी ड्रॉ करत आहोत, नंतर बाकीचा अल्पभार वगैरे आपण नंतर चालू करूयात. अल्पभार लगेच चालू नका करू आता, एक 5च मिनिटं एक लकी ड्रॉ करून घेऊयात, नंतर अल्पभार चालू करूयात. प्लीज एक 5 मिनिटं सहकार्य करा, म्हणजे तुम्हाला पण काही त्रास होणार नाहीये. चला सर्वांनी मागे सरा, मागे वहिनींना मागे मागे चला, सर्वांनी मागे सरका, चला मागे सरका, अजून अजून चला, या इकडे चला, पुढे चला. हॅलो हॅलो कल्पेश सर, इकडे माईक कट होईल. Hello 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 Aman दादा थोडासा साऊंड पुढे घ्यायचा. अमन दादा थोडासा एक साऊंड पुढे घ्या फक्त. चला सर्वांनी इकडे उभे राहा, चला माझ्या समोर या सर्वांनी, या चला माझ्या समोर या सर्वांनी. कशा आहात? व्यवस्थित आहात ना? एकदम टकाटक. ओके, आपण लगेच सोडत करत आहोत. कुणाचा?
करंट सगळं सगळं आर्थिंग झालेली.
हा, टच झाले त्याला, आर्थिंग तरी पण करंट मारता.
मी लावला असता जनरेटर बंद.
मला हे दे ना. चावी दे गाडी. गाडी चावी दे. मला काय झालंय?
नको नको, बरोबर. बाहेर कुठं बसलं?
वायर नाही टाकायला.
नाही.
ओय, कॅमेरा ठेवून दिला का? कॅमेरा ठेवला होता. आव्या खालायला यावा. आव्या नाही यावा खालाय. काय नाही. बघा जरा, बराच वेळा
आपल्याला सवय झाली.
धरलाय बाबा.
3 गिफ्ट हॅम्पर आहे, ते 3 गिफ्ट हॅम्पर.
लॅपटॉपला आलेला आहे करंट. लॅपटॉपला करंट आहे. कॅमेऱ्याची वायर काढली ना, कॅमेऱ्याची वायर तिथे ठेवली ना, त्याला पाणी लागेल ना.
काय काय ए कॅमेराची वायर तिकडे करंट बसून का त्याला? ए याला वायर होती ना आपल्या
लॅपटॉपला नाही येणार करंट. लॅपटॉपला नाही येणार करंट.
स्वतःची वायर आहे. प्रोसेसरला वायर स्वतःची,
मागून पुढं ए.
प्रोसेसर स्वतःची वायर बाय. हा
414,
तो हे बा,
414 नंबर.
दोन्ही का आलं?
हाताला करंट येतो ना डायरेक्ट.
दोन्ही का आला? तुम्ही बाकी काहीच करू नका. तुमचा आवाज असेल सांगा त्याला नाव त्या
हे काढ, हे काढ, हे खराब होतील पटापट.
नाही, बटन बंद कर, थांब.
काढ ते, हा काढ ते पण, हे पण काढ. तुला पण ठेवू नको याच्यावर. व्यवस्थित हे कर, साईडला ठेवून दे.
गेला का? अरे ते पाणी येते बरं का तिकडून.
लॅपटॉप करू का बंद?
बोर्ड काय टाकले मला कळत नाही.
ऐक ना, हे बोर्डच बंद कर. हा बोर्ड बंद कर डायरेक्ट.
बंद करून टाका.
हो जरा चेक करा बरं त्याला, काय दोन्ही बोर्डात करंट आहे का त्याला? दोन्ही यांना दोन्ही.
नाही नाही, एकाला.
ती पिन काढून टाका, ती पिन काढून टाका काळीवाली. त्या बोर्डाची पिन काढून टाका.
हा, दोन्ही का आला, दोन्ही का आला, दोन्ही का आला.
हा, दोन्ही का? ती पिन काढून टाका ना.
दोन्ही काय फुल आहे शिवाय, फुल दोन्हीकडे. त्यामुळं तुम्ही समजून घ्या, पटकन बंद करून टाका.
थोडा वेळ, थोडा वेळ परत.
नाही, हा काय वर काय? हा, एक काम करा, ती पिन काढून टाकून इथं कुठे आणला?
त्यांचं शॉर्ट झालं.
त्यांचे शॉर्ट झाले का? झालं का? नाही, आमच्याकडे डबल झालाय सप्लाय, कुठेतरी आतमध्ये जॉईन झालं.